मनोरंजन विश्वातलं एक दमदार नाव म्हणजे usha nadkarni. इतकं दमदार की त्यांचं साधं नाव जरी ऐकलं तरी अनेकांची दाणादाण उडते. नजरेत असलेला करारी बाणा त्यांच्या भाषेत आणि एकूणच जीवनात आहे. शिवाय आयुष्याने दाखवलेल्या संघर्षातून आलेली हिंमत आणि स्पष्टवक्तेपणा म्हणजे एखादी धारदार तलवारच. त्यांच्या भूमिकांमुळे त्या खाष्ट, उद्धट, तापट आहेत असं अनेकांना वाटतं, पण त्यांची अत्यंत चुकीची प्रतिमा लोकांनी निर्माण केली आहे. पडद्यावर खाष्ट वाटणाऱ्या usha nadkarni खऱ्या आयुष्यात मात्र प्रचंड हळव्या आणि प्रेमळ आहेत. जिथे चुकतं तिथे कुणाचीही भीडभाड न बाळगता त्या सडेतोड बोलणाऱ्या आहेत, पण खाष्ट किंवा उद्धट नाहीत. या उलट त्या अगदी तरल मनाच्या आहेत, इतक्या की आजही त्या सहज बोलता बोलता भावूक होतात, त्यांचे डोळे पाणावतात. उगाच का त्यांना केवळ मराठीच नाही तर अवघी सिनेसृष्टी आऊ म्हणून प्रेमाने साद घालते. पण या आऊचा प्रवास सोपा नव्हता. अनेक अडचणी, अनेक हाल सोसून त्या इथपर्यंत पोहोचल्या. आज जे यश मिळालंय त्यामागचा प्रवास सुद्धा तितकाच संघर्षमय, गमतीशीर आणि महत्त्वाचा आहे. म्हणूनच या खाष्ट चेहऱ्यामागे लपलेल्या गोड व्यक्तीचा प्रवास जाणून घेऊया आजच्या बायोग्राफीमधून. मुंबईतल्या नाना चौकात बालपण आणि गिरगावात शाळा. usha nadkarni म्हणून आपल्याला परिचित असलेल्या या अभिनेत्रीचं माहेरचं नाव उषा कलबाग. त्यांचा जन्म मुंबईचाच, 13 सप्टेंबर 1946. जन्माने मुंबईकर असलेल्या उषा मूळच्या कारवारच्या. कोंकणी ही त्यांची मातृभाषा, पण मराठी ही त्यांना तितकीच जवळची आणि मायेची. मुंबईतल्या नाना चौकात 10 बाय 10च्या खोलीत त्यांचं बालपण गेलं. उषा यांना एकूण 4 भावंड. पुढे कुटुंब वाढल्याने कलबाग परिवार शेजारीच असलेल्या ग्रँट रोड येथे स्थलांतरित झालं. तिथे 2 खणांची काहीशी मोठी खोली होती. त्यांचं अर्ध शिक्षण गावदेवीमधल्या सेवा सदन शाळेत तर अर्ध शिक्षण गिरगावातल्या शारदा सदन शाळेत झालं. तसं त्यांचं बालपण सुखवस्तू गेलं, अगदी आनंदात, कारण आई वडील दोघेही नोकरी करणारे असल्याने मुलांचे बरेच लाड व्हायचे. अगदी दर महिन्याला हॉटेलात जेवणापासून ते सगळ्या सुखसुविधा या भावंडांना मिळाल्या. लाड होत असले तरी आई वडिलांनी त्यांना तितकीच शिस्त देखील लावली, उत्तम संस्कार केले. आईकडून घेतला आदर्श. त्यांची आई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका होती, तर वडील LIC मध्ये होते. एक वेळ त्यांच्या आईवर अशी आली की घर आणि नोकरी दोन्ही सांभाळणं त्यांना शक्य होईना. अशा परिस्थितीत त्या मुलांना सोबत शाळेत घेऊन जात होत्या, पण त्यांनी कधीही नोकरीत हलगर्जीपणा केला नाही आणि संसारही तितक्याच निगुतीनं सांभाळला. संसारासाठी त्यांच्या आईने फार हाल सोसले. अगदी पहाटे 3 वाजता उठून सगळी कामं उरकून स्वयंपाक करून त्या शाळेत शिकवायला जायच्या.
आईकडून ही चिकाटी usha nadkarni यांनी घेतली आणि वयाच्या 18व्या वर्षी ते आपले शिक्षण पूर्ण करून मुंबई महानगरपालिकेत नोकरीला लागल्या. असं म्हणतात त्या काळी ग्रँट रोडच्या स्लेटर रोडवरील त्यांच्या बिल्डिंगमध्ये केवळ 2 स्त्रिया नोकरी करणाऱ्या होत्या, त्या म्हणजे उषा आणि त्यांच्या आई. पहिल्या नोकरीचा किस्सा. शिक्षण झालं तरी नोकरी करण्याचा विचार उषा यांच्या मनात नव्हता. पण एका मैत्रिणीला सोबत म्हणून काहीही मनात नसताना त्यांनी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचा फॉर्म भरला. त्यावेळी त्या 18 वर्षांच्याही नव्हत्या. पण जशा त्या 18 वर्षांच्या झाल्या तसा त्यांना मुंबई महानगरपालिकेतून नोकरीचा कॉल आला. पुढे परीक्षा देऊन त्या उत्तीर्ण झाल्या आणि पालिकेत रुजू झाल्या. जवळपास 9 वर्ष 10 महिने त्यांनी मुंबई महानगरपालिकेची नोकरी केली. त्यावेळी बँकेत नोकरी असणं हे खूप प्रतिष्ठेचं मानलं जायचं आणि पगारही जास्त असायचा. त्यामुळे मग उषा यांनी पालिकेची नोकरी सोडून बँकेची नोकरी करायचं ठरवलं. तिथेही त्यांना यश आलं आणि 1975 मध्ये त्यांनी पालिकेच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि देना बँकेत त्या रुजू झाल्या. देना बँकेत त्यांनी जवळपास 25 वर्ष नोकरी केली आणि 2000 साली त्या सेवानिवृत्त झाल्या. आणि आयुष्यात नाटक आलं. उषाजी शाळेत असतानाही अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायच्या. अभिनयाची, नाचाची आवड त्यांना होतीच, पण त्याला खऱ्या अर्थाने चालना मिळाली ते नोकरीत असताना. पालिकेत नोकरी करता करता त्यांनी स्पोर्ट्स क्लबच्या नाटकात काम केलं. पूर्ण पुरुष हे त्यांनी सादर केलेलं पहिलं हौशी नाटक. पुढे बँकेत गेल्यावर एका परिचित व्यक्तीच्या मदतीने त्या ST महामंडळाच्या ग्रुपमधून राज्यनाट्य स्पर्धेत सहभागी झाल्या आणि अनेक पारितोषिके देखील मिळवली. नाटकाच्या या प्रवासात त्यांना सुरुवातीला खूप स्ट्रगल करावा लागला, कारण याआधी घरात कुणीच नाट्यक्षेत्रातलं नसल्याने आई वडिलांनी खूप विरोध केला. तालमींना उशीर झालेलाही घरी चालत नसे आणि याच नाटकाच्या वेडापायी त्यांना घर सोडावं लागलं होतं. नाटकासाठी सोडलं घरदार. नाटकात त्यांचं मन इतकं रमलं की बघता बघता त्या अनेक नाटकांमधून काम करायला लागल्या. पण नाटकांच्या तालमींना होणारा उशीर घरच्यांना खटकत होता, म्हणून एक दिवस त्यांच्या आईने नाटक सोड म्हणून हट्ट धरला. पण ऐकतील त्या उषा कसल्या. शेवटी आई वडिलांनी त्यांचे कपडे उचलून घराबाहेर टाकले आणि त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. पण उषाजी ही पक्क्या स्वाभिमानी होत्या. त्यांनी एक बॅग आणली, त्यात कपडे भरले आणि सरळ घराबाहेर पडल्या. मैत्रिणीच्या घरी पार्ल्यामध्ये जवळपास 7 दिवस त्या राहिल्या. शेवटी घरच्यांनीच त्यांना परत बोलवलं आणि उषाजींचं हे प्रकरण निवळलं.
भूमिका गाजली आणि घरच्यांचे डोळे उघडले. देना बँकेत असताना इंटर बँक नाट्यस्पर्धेत कायम त्या हिरिरीनं सहभागी व्हायच्या. रिझर्व्ह बँकेकडून या स्पर्धा आयोजित केल्या जायच्या. तिथे देखील उषा यांनी आपल्या अभिनयाची छाप उमटवली. या काळात त्यांनी मराठीसह हिंदी एकांकिका देखील केल्या. पुढे गिरगावातल्या साहित्य संघाशी त्यांचं नातं जुळलं ते कायमचंच. तिथे नाट्यवेड्या लोकांमध्ये त्या मिसळल्या आणि अभिनेत्री म्हणून त्यांच्या कलेला अधिकच वाव मिळाला. त्यावेळी गुरु नाटकात त्यांनी साकारलेल्या बानकोटी महिलेचं पात्र इतकं गाजलं की त्यासाठी त्यांना 7 पुरस्कार मिळाले. याच नाटकामुळे त्यांना व्यावसायिक नाटकाचे दार खुले झाले आणि मोहन तोंडवळकर यांच्या कलावैभव या नाट्यसंस्थेतून त्यांचा खरा नाट्यप्रवास सुरू झाला. पुढे मग महासागर, पुरुष, सावित्री, पर्याय, मला उत्तर हवंय, काचेचा चंद्र, हिमालयाची सावली अशा अनेक दर्जेदार आणि प्रसिद्ध नाटकातून usha nadkarni यांनी मराठी रंगभूमी गाजवली. 10 वर्षांपूर्वी म्हणजेच 2015च्या दरम्यान रंगभूमीवर आलेलं लंडनच्या आजीबाई हे त्यांचं शेवटचं नाटक. त्यानंतर प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी नाटकात काम न करण्याचा निर्णय घेतला. लागूंनी घेतली होती शाळा. एकदा उषाजींना ज्येष्ठ अभिनेते श्रीराम लागू यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. ते नाटक होतं हिमालयाची सावली. त्यावेळी नाटकाची तालीम सुरू असताना उषाताईंच्या तोंडून चादरऐवजी चादर असा उच्चार निघाला. हे ऐकताच लागूंचे कान टवकारले आणि ते म्हणाले, अगं ए कारवारीण, तू महाराष्ट्राची मराठी अभिनेत्री ना, मग हे चादर काय? चादर म्हण. लागूंनी घेतलेली ही शाळा आऊंच्या आयुष्यभर लक्षात राहिली. त्यानंतर त्यांनी कधीही चादर असा उच्चार केला नाही. सिनेमाची सुरुवात. महासागर नाटकात त्यांनी 75 वर्षांच्या म्हातारीची भूमिका एकदम जोरकसपणे निभावली होती. ही भूमिका इतकी प्रभावी झाली की याच नाटकातील एका कलाकाराने दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्याकडे उषाताईंची शिफारस केली. प्रभादेवीच्या रवींद्र नाट्य मंदिरात प्रयोगानंतर जब्बार आणि उषाताईंची भेट झाली. जब्बारांनी सिनेमासाठी विचारताच उषाताईंनी होकार दिला आणि सिंहासन या अजरामर चित्रपटात त्यांना महत्त्वाची भूमिका मिळाली. तेव्हा हा चित्रपट इतका गाजेल असे कुणालाच वाटले नव्हते. पण दिग्गज कलाकारांची जंत्री असलेल्या या सिनेमाने एक वेगळाच इतिहास रचला आणि उषाताईंनाही सिनेसृष्टीचे दार खुले झाले. पुढे त्यांनी अनेक सिनेमे केले आणि गाजवले. अगदी आजही तो प्रवास सुरूच आहे. माहेरच्या साडीने निर्माण केली दहशत.
असाच एक त्यांचा हिट सिनेमा ठरला तो म्हणजे माहेरची साडी. विजय कोंडके यांच्या या चित्रपटात usha nadkarni यांनी अलका कुबल यांच्या सासूची भूमिका केली होती. या चित्रपटात रमेश भाटकर, अजिंक्य देव अशी तगडी स्टारकास्ट होती. हा सिनेमा करताना तो चालेल का, किती चालेल याची कुणालाच काही कल्पना नव्हती. पण माहेरची साडी इतका गाजला की usha nadkarni यांनी केलेली सासू महाराष्ट्रातच नाही तर जगभरात हिट झाली. या भूमिकेची इतकी दहशत होती की usha nadkarni हे नाव ऐकलं तरी लोक घाबरायचे. या चित्रपटात उषा यांनी अशी खाष्ट आणि दुष्ट सासू साकारली की बायका त्यांना शिव्या द्यायच्या. पडद्यावर त्यांनी अत्याचार सुरू केला की बायका धाय मोकलून रडायच्या. पण असा हा सिनेमा तब्बल 125 आठवडे चालला आणि उषा यांना वेगळीच ओळख मिळाली. लग्नाची गोष्ट. उषा यांनी कधीच आपल्या वैवाहिक आयुष्याची चर्चा होऊ दिली नाही. एका मुलाखतीत त्या म्हणाल्या होत्या की त्यांना लग्न करण्यात काहीच रस नव्हता, पण केवळ आई-वडिलांच्या आग्रहाखातर त्यांनी लग्न केलं आणि त्या कलबागच्या nadkarni झाल्या. लग्नाच्या काही वर्षानंतर त्या आपल्या पतीपासून विभक्त झाल्या, पण त्यांनी nadkarni हे आडनाव मात्र कायम ठेवलं. usha nadkarni यांना एक मुलगा आहे ज्याचं नाव अभिजित nadkarni असं आहे. उषा यांचा आपल्या मुलावर आणि अभिजितचाही आपल्या आईवर म्हणजेच आऊवर प्रचंड जीव आहे. घरासाठी संघर्ष. लग्न झाल्यानंतर त्या वाकोल्यात राहायला आल्या. तिथे अत्यंत झोपडीवजा वस्तीत त्या राहिल्या. ते घरही त्यांच्या मालकीचे नव्हते. चुलत सासऱ्यांच्या घरात त्यांनी संसार थाटला. त्या अशा वस्तीत राहायच्या की तिथे आपल्या सहकलाकार मित्रांनाही बोलवत नसत. अगदी एखाद्या शूटला किंवा चित्रपटाच्या पार्टीला जायला सेटवरून गाडी आली तरी त्या मेन रोडवर गाडी उभ्या करायला सांगायच्या. आयुष्याची 40 वर्षे त्यांनी त्या वस्तीत काढली. आपलंही एक बरं घर असावं असं त्यांना कायम वाटायचं. शासनाच्या गृहयोजनेत 10%च्या कोट्यात घर मिळावं म्हणून त्यांनी अनेकदा सचिवालयात देखील रीतसर विनंती केली होती, परंतु तिथून कोणतीच दाद त्यांना मिळाली नाही. पण आपलं हक्काचं एक घर असावं ही जिद्द मनात कायम होती, म्हणून त्यांनी प्रचंड स्ट्रगल केला, खूप मेहनत घेतली. अगदी वयाच्या 60 नंतरही त्या राबत राहिल्या आणि 2017 मध्ये त्यांनी मुंबईत स्वतःचं घर घेतलं. ही स्वप्नपूर्ती त्यांच्यासाठी अजिबात सोपी नव्हती, पण केवळ जिद्द आणि आत्मविश्वासामुळे त्यांनी हे शक्य करून दाखवलं. usha nadkarni कशा झाल्या सर्वांच्या लाडक्या आऊ?
त्यांना आऊ हे नाव कसं पडलं याचाही एक गमतीशीर किस्सा आहे. अभिनय क्षेत्रात त्यांच्या कामाचा आवाका इतका वाढत होता की वेळेअभावी त्या आपल्या मुलाला आईकडे ठेवून जात होत्या. त्यामुळे कालांतराने त्यांचा मुलगा आजीला आई म्हणायचा आणि स्वतःच्या आईला उषा. मग काही दिवसांनी हळूहळू त्याला आईची सवय झाली आणि एकदा त्याने उषाजींना आऊ अशी हाक मारली. आईतला आ आणि उषातला उ अशी दोन्ही अक्षरं या नावात असल्याने त्यांना हे नाव खूप आवडलं आणि पुढे अभिजितही त्यांना आऊच म्हणू लागला. अभिजित लहान असताना उषाताई त्याला नशीबवान सिनेमाच्या सेटवर घेऊन गेल्या होत्या. तिथे अलका कुबल यांनी हा शब्द ऐकला आणि त्या देखील उषाजींना आऊ म्हणू लागल्या. पुढे संपूर्ण युनिट त्यांना आऊ म्हणू लागलं आणि बघता बघता अवघ्या मनोरंजन विश्वाच्या त्या आऊ झाल्या. एकता कपूरही पडली प्रेमात. नाटक, चित्रपट यासोबत मालिका या मनोरंजन विश्वाचा भाग झाल्या तेव्हा तिथे देखील उषा nadkarनींचं स्थान अढळ झालं. त्यांनी अनेक हिंदी मराठी मालिका केल्या, पण हिंदीतील टॉपच्या निर्मात्या समजल्या जाणाऱ्या एकता कपूर यांच्या बालाजी निर्मिती संस्थेच्या त्या विशेष लाडक्या अभिनेत्री होत्या आणि आजही आहेत. एकता कपूर आणि स्मृती इराणी यांच्यासोबत आऊंनी विरुद्ध, थोडीसी जमी थोडासा आसमा, कुछ इस तरह अशा अनेक मालिका केल्या. usha nadkarni यांच्या अभिनयाचे हिंदी मालिका विश्वात विशेष कौतुक केले जाते. म्हणून जेव्हा बालाजी प्रोडक्शन हाऊसला पवित्र रिश्ता ही मालिका करायची होती तेव्हा त्यांनी सासूच्या भूमिकेसाठी उषाजींना पहिली पसंती दिली. एवढंच नाही तर अगदी आघाडीच्या कॉमेडियन भारती सिंग आणि हर्ष लिंबाचिया देखील उषाताईंचे फॅन आहेत. जेव्हा भारतीने स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं तेव्हा त्यांनी खास उषाताईंसाठी काही भूमिका लिहिल्या होत्या. त्यातील आऊने साकारलेल्या गरोदरबाईच्या भूमिकेने इंटरनेटवर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. पवित्र रिश्ता आणि सुशांत सिंग राजपूत. उषाजींची आजवर सर्वाधिक गाजलेली मालिका म्हणजे पवित्र रिश्ता. या मालिकेत त्यांनी साकारलेली सविताबाई देशमुख इतकी हिट झाली की usha nadkarni यांच्या नावाचा दरारा बॉलिवूडमध्येही निर्माण झाला. या मालिकेत त्यांना सुशांत सिंग राजपूत सोबत काम करण्याची संधी मिळाली. पडद्यावर आई मुलाचं नातं साकारताना खऱ्या आयुष्यातही त्यांच्यात आई मुलाचं नातं निर्माण झालं होतं. पुढे सुशांतने जी झेप घेतली त्या प्रत्येक यशाचं त्यांना कौतुक होतं. सुशांतही उषाताईंना आई म्हणायचा. तो खूप गोड, प्रेमळ आणि मनमिळाऊ होता असं आऊ आजही सांगतात. पण एक दिवस usha nadkarni यांना सुशांत गेल्याची बातमी समजली आणि त्या कोसळल्या. त्यांना हा धक्का सहन झाला नाही. अगदी आजही सुशांतची जेव्हा जेव्हा आठवण निघते तेव्हा तेव्हा त्यांचे डोळे पाणावतातच. माझा माणूस माझ्या हृदयात कायम राहील, त्याला कोणीही माझ्या हृदयातून बाहेर काढू शकत नाही, असं त्या सुशांतबाबत कायम सांगतात.
वयाचं बंधन झुगारून खेळल्या होत्या बिग बॉस. पवित्र रिश्ता सुरू असतानाच त्यांना अनेकदा हिंदी बिग बॉसच्या ऑफर आल्या, पण उषाताईंनी त्या ऑफर नाकारल्या. पण जेव्हा मराठीतून ऑफर आली तेव्हा त्यांनी वेगळा प्रयोग करूया म्हणून ही संधी घेतली. शिवाय मराठी बिग बॉस म्हटल्यावर सगळी माणसं आपली असतील, आपलेपणा मिळेल म्हणून त्या हो म्हणाल्या. आणि 70 ओलांडलेल्या उषा मोठ्या डेअरिंगने बिग बॉस मराठीचा भाग झाल्या. विशेष म्हणजे नव्या दमाची तरुण मुलंही या घरात एक आठवडा देखील टिकू शकत नाहीत, पण तिथे आऊ 77 दिवस राहिल्या. त्या केवळ तिथे राहिल्या नाहीत तर त्यांनी सगळे टास्क केले. वेळ प्रसंगी ठकास महाठक होऊन त्या भिडल्या आणि हा प्रवास देखील त्यांनी पूर्ण केला. रुस्तमच्या सेटवर राडा ते मानाचा पुरस्कार. अक्षय कुमारचा rustom सिनेमा त्यांनी साईन केला. चित्रीकरण सुरू झालं, पण अचानक त्यांना नऊवारी साडी नेसायला सांगितली. हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा usha nadkarni चांगल्याच भडकल्या, कारण जेव्हा कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं तेव्हा असं काहीच सांगितलं नव्हतं. कारण नऊवारी नेसल्यावरती त्यांना इन्फेक्शन होतं म्हणून त्या शिवलेली नऊवारी वापरतात, पण सेटवर अचानक नऊवारी नेसायला सांगितल्याने त्यांचा चांगलाच भडका उडाला. त्यांनी सेटवर सगळ्यांची शाळा घेतली. शेवटी दिग्दर्शक म्हणाला, आई तुम्ही तुमच्या साडी शिवणाऱ्या ताईंचा नंबर द्या, आपण तुमच्यासाठी काहीतरी करू. उषाताईंनीही लगेच फोनाफोनी करून एका दिवसात शिवलेल्या साड्या मिळवल्या. विशेष म्हणजे केवळ आऊच्या शब्दाखातर अवघ्या एका दिवसात त्या ताईंनी 3 साड्या शिवून दिल्या आणि हा वाद शांत झाला. या चित्रपटात आऊची भूमिका अगदी काही वेळाची होती, पण त्यातही आऊने अशी जबरदस्त बॅटिंग केली की त्या भूमिकेसाठी त्यांना दादासाहेब फाळके एक्सलन्स अवॉर्ड मिळाला. गाजवली सिनेसृष्टी. usha nadkarni यांच्या आयुष्यात अनेक संघर्षाचे दिवस आले, त्यामुळे त्यांनी कधीही नोकरी सोडली नाही. कायम नोकरी पाहून अभिनय केला. असे असतानाही त्यांनी दोन्हीकडे पुरेपूर न्याय दिला. ना कधी नोकरीवर अन्याय होऊ दिला, ना कधी अभिनयावर. त्यांनी अनेक मराठी नाट्यकृती अजरामर केल्या. नाटक सिनेमा करता करता जाहिरातीही केल्या. मग ती ब्रू कॉफी असो, भारती एक्सा, रिन, आयडिया अशा अनेक जाहिराती देखील त्यांनी गाजवल्या. सिंहासन सारख्या सिनेमातून सिनेविश्वात पदार्पण केले. नशीबवानमध्ये साकारलेली गरीब म्हातारी आपल्याला हळवं करून जाते. देऊळमधली खट्याळ सासू आणि तिनं केलेलं टराटरा आणि फराफरा हे तर हिट झालं. ही केवळ 2-3 उदाहरणं झाली, पण हिंदी मराठी शेकडो सिनेमे त्यांनी केले. सडक छापमधली अंधस्त्री, वास्तवमध्ये त्यांनी साकारलेली 1.5 फुट्याची आई अजूनही आपल्या लक्षात आहे. त्यांचा हा सिनेप्रवास आजही तितक्याच ऊर्जेने सुरू आहे. मग तो अक्षयचा rustom असो की मराठीतलं व्हेंटिलेटर. वयाच्या 75 नंतरही उषा यांचा कामातील जोश अजूनही तसाच आहे.
ही माझी खंत. मी ऑडिशन देणार नाही असं उषाजी आजही ठामपणे सांगतात. कारण इतकी वर्ष मनोरंजन क्षेत्रात काम करूनही जेव्हा एखादी भूमिका मिळवण्यासाठी ऑडिशन देण्याची वेळ येते तेव्हा उषा यांचा संताप होतो. आपण आयुष्याची 50 वर्षे या क्षेत्रात काम करूनही आपल्यापेक्षा निम्म्या वयाची मुलं जेव्हा आपली ऑडिशन घेतात तेव्हा खंत वाटते. आजही स्वतःला सिद्ध करण्याची वेळ यावी यासारखे दुर्दैव नाही असं त्यांना वाटतं. त्यामुळे मनोरंजन विश्वात काम करताना ही मनातली सल त्या कायम बोलून दाखवतात. माझा स्पष्टवक्तेपणा लोकांना खटकतो, पण माझा स्पष्टवक्तेपणा लोकांना खटकतो, पण मी त्याला काहीच करू शकत नाही. तो माझा स्वभाव आहे. मी खरं बोलते आणि लोकांना तेच नको असतं. मी खाष्ट आहे, तोंडाळ आहे, खडूस आहे असे गैरसमज अनेकांनी पसरवले आहेत. पण मी कशी आहे हे माझ्या जवळ असणाऱ्या व्यक्तींना चांगलं ठाऊक आहे. जी माणसं माझ्याकडे हक्काने आली ती परत कधी गेलीच नाही आणि जी गेली ती माझ्या लक्षात सुद्धा राहिली नाही, असं उषा आजही सांगतात. usha nadkarni जितक्या स्पष्ट वक्त्या आहेत तितक्याच प्रेमळ आणि हळव्या देखील आहेत आणि हे आपल्याला नाकारून चालणार नाही. भावाशिवाय आयुष्य अपूर्ण. उषा यांना 4 भावंड. त्यातला एक भाऊ 1975 मध्ये गेला, दुसरी बहीण 2016 मध्ये गेली, तर त्यांचा धाकटा भाऊ मंगेश याचे नुकतेच म्हणजे 20 जून 2024 रोजी निधन झाले. या चारही भावंडांचा एकमेकांवर प्रचंड जीव. आधी 2 भावंड गमावल्याची त्यांना खंत होतीच, पण ज्या भावाने आजवर साथ दिली तोही आता सोडून गेल्याने usha nadkarni फारच खचले आहेत. त्यांच्या भावाने म्हणजेच मंगेश कलबाग यांनी उषाताईंना खूप साथ दिली. आयुष्यातली अनेक सुखदुःख या बहीण भावांनी एकत्र पाहिली. आयुष्याच्या सर्वात कठीण काळात त्यांचा भाऊ त्यांच्या सोबत होता. अगदी आतापर्यंत त्यांना भावाचा मोठा आधार होता. सणावाराला, वाढदिवसाला त्यांचा भाऊ आणि वहिनी त्यांच्या सोबत असायचे. पण दुर्दैवाने याही भावाचे आता निधन झाल्याने उषा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माझ्या आयुष्यात माझ्या भावाचे स्थान खूप वेगळे आहे असं त्या कायम सांगतात. स्वाभिमानी उषा. उषा म्हणजे अफाट कर्तृत्व आणि स्वाभिमानी स्त्री. त्यांनी जपलेला स्वावलंबी बाणा आज वयाच्या 75मध्ये देखील तसाच आहे. कारण उषा यांचा मुलगा आपल्या पत्नीसोबत दुसरीकडे राहतो, पण त्याबाबत त्यांची कोणतीही तक्रार नाही. उलट त्यांचा आपल्या मुलावर म्हणजे अभिजितवर प्रचंड जीव आहे आणि अभिजितचाही आपल्या आईवर प्रचंड जीव आहे. पण त्या मुलावर निर्भर नाही. त्या स्वतः कमावतात आणि जगतात. किंबहुना त्या कुणावरही अवलंबून नाहीत. आजही त्या एखाद्या शूटिंगला जाताना पहाटे 5 वाजता उठून स्वतः जेवण तयार करून मग शूटिंगला जातात. त्या कधीही सेटवरच्या जेवणावर अवलंबून राहत नाहीत.
मनोरंजन विश्वातील अत्यंत शिस्तप्रिय, स्वावलंबी आणि स्वाभिमानी अभिनेत्रींपैकी त्या एक आहेत. usha nadkarni म्हणतात, मी कधीच कुणाच्या दारात काम मागायला गेले नाही. ज्यांना माझं काम आवडलं ते स्वतः माझ्यापर्यंत पोहोचले आणि मी ते काम निष्ठेनं केलं. मी आयुष्यात कधीही कुणाची गुलामी केली नाही की काम मिळवण्यासाठी कुणाची हुजरेगिरी केली नाही. जे काम मिळवलं ते स्वाभिमानाने आणि जगलेही स्वाभिमानानेच. मंडळी, लोकांना दुष्ट आणि खाष्ट वाटणाऱ्या usha nadkarni खऱ्या आयुष्यात मात्र एखाद्या पहाडासारख्या आहेत, स्वाभिमानी आणि तटस्थ. त्या जितक्या स्वाभिमानी आहेत तितक्याच खऱ्या आणि स्पष्ट वक्त्या आहेत. म्हणूनच कदाचित जगाला त्यांचा खरेपणा आवडत नसावा. ज्यांनी त्यांचं प्रेम, माया पाहिली त्यांची ती आई झाली, आऊ झाली. मग त्या अलकाताई असो किंवा सुशांत सिंग राजपूत. तेव्हा अंतरातून स्वच्छ, निर्मळ आणि सच्चा असलेल्या usha nadkarni यांना लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.